अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये किंवा त्यातल्या त्या स्त्रियांच्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे सोनं. सोनं ही प्रत्येकाला अशी गोष्ट आहे जी सगळ्यांनाच प्रिय असते, सगळ्यांनाच आवडणारी अशी आहे. कारण की सगळ्यांनाच माहिती आहे की सोनं ही आपण म्हणजे परिधान केल्यावरती आपलं तर रूप खुलून दिसतंच स्त्रियांचं, पण त्यातल्या त्यात सोनं ही अशी गोष्ट आहे जी आपल्याला चांगल्या काळामध्ये सुद्धा आनंद देते, मदत म्हणजे छान वाटतं ते घातल्यावरती, आणि त्यातल्या त्यात वाईट काळामध्ये सुद्धा आपल्याला सोनं ही खूप जास्त मदत करत असतं. त्याच्यामुळे आजकालच्या जर आपण पाहिलं, आजकाल जर पाहिलं तर सोन्याचा भाव वाढून सुद्धा खूप लोक सोन्यामध्ये गुंतवणूक करण्यात किंवा सोनं घेण्याला जास्त महत्त्व देत आहेत. कारण की त्यांना माहिती आहे की एक वेळ आपल्यावरती जर वाईट प्रसंग आला, वाईट काळ आला किंवा वाईट समस्या आली, अडचण आली तर नक्कीच आपल्याला एक वेळ नातेवाईक, शेजारी पाजारी, मित्रमंडळी एक वेळ पैशांची मदत नाही करू शकणार किंवा कुठलीच मदत नाही करू शकणार. पण सोनं ही अशी गोष्ट आहे जी आपल्याला वाईट काळामध्ये नक्कीच आपण ती गहाण ठेवून किंवा मोडून आपण आपली गरज भागवू शकतो किंवा आपल्याला जी काही नड आहे ती भागवू शकतो. असं हे सोनं अशी ही गोष्ट आहे. त्याच्यामुळे खूप लोक आजकाल इतर कुठे गुंतवणूक करण्यापेक्षा सोन्यामध्ये गुंतवणूक करण्याकडे जास्त म्हणजे कल असतो, लोक त्याला जास्त महत्त्व देतात. पण कसं असतं, जर कधी कधी आपल्यावरती अशी काही वेळ येते, अशी काही खूप जास्त नड असते, अशी खूप जास्त गरज असते की आपल्याला सोनं गहाण ठेवावंच लागतं, मोडावंच लागतं. प्रत्येकावरती ही प्रसंग येतो, प्रत्येकावरती ही गोष्ट म्हणजे जी काही संकट आहे ते येतच म्हणजे येतच. पण कसं असतं, एकदा जर ही संकट आलं तुमच्यावर तर ठीक आहे, एकदा जर तुम्ही सोनं गहाण ठेवलं किंवा मोडलं तर ठीक आहे, पण वारंवार जर तुम्हाला ही गोष्ट करावी लागते आहे तर नक्कीच काहीतरी म्हणजे तुम्हाला दोष लागलेला आहे, तुमचा कुठला तरी म्हणजे ग्रह जो आहे तो खराब झालेला आहे किंवा त्याचे लक्ष दोषाचे लक्षणं तुम्हाला लागलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला वारंवार सोनं मोडावं लागतं आहे आणि गहाण ठेवावं लागतं आहे. ते न तर नक्कीच यावरती काय प्रभावी तोडगा आपल्याला करता येईल की जेणेकरून आपल्याला आपलं जे काही स्त्रीधन आहे किंवा सोनं आहे ते आपल्याला गहाण ठेवावं लागणार नाही वारंवार किंवा मोडावं लागणार नाही. त्यासाठीच नक्की आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रभावी तोडगा सांगणार आहे. तो प्रभावी तोडगा कसा करायचा, केव्हा करायचा, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहेच. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला नीट कळेल आणि तोडगा कसा करायचा तो पण कळेल. आणि त्याआधी नक्कीच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरू नका. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, आपण ज्यावेळेस वाईट काळ किंवा वाईट संकट किंवा कुठल्याही परिस्थितीमध्ये ज्यावेळेस सोनं गहाण ठेवायची वेळ येते आपल्यावरती किंवा मोडण्याची वेळ येते, म्हणजेच काय, तुम्ही कुठेतरी दुष्ट चक्रामध्ये अडकण्याची लक्षणं आहेत. म्हणजेच काय, तर खरं सांगायचं तर तुमचा गुरुग्रह जो आहे तो खराब होण्याचीही लक्षणं असतात. कारण की आपल्या घरातली जी काही स्त्रीधन म्हणतो, जिला आपण लक्ष्मी म्हणतो, ती जी लक्ष्मी आपल्या सोन्याच्या स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये येते किंवा घरामध्ये असते, ती जर मोडायची किंवा गहाण ठेवायची वेळ येते म्हणजेच काय, तर तुमचे आर्थिक जे काही परिस्थिती आहे ती खराब होण्याची ही लक्षणं असतात. तुमचा गुरुग्रह खराब होण्याची ही लक्षणं असतात. ज्योतिषशास्त्रानुसार सांगितलं जातं, ज्यावेळेस प्र कोणावरती ही वेळ आली तर समजून जायचं की तुमचा जो गुरुग्रह आहे तो खराब झालेला आहे आणि गुरुग्रह खराब होण्याकडे तो क आता सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे नक्कीच यातून जर प्रभावी तोडगा जर तुम्हाला जाणून घ्यायचा तर नक्कीच तो कसा करायचा तर जाणून घ्या. तर उद्या आहे गुरुवार, तर गुरुवार हा जो तोडगा आहे तो तुम्ही कुठल्याही गुरुवारी करू शकता. असं नाही की उद्याच गुरुवार आहे उद्याच करावा असं काही नाही, कारण की खूप जण आता बाहेरगावी असतील, कुणी कुठे असेल, कुणी कुठे असेल, कोणाला मासिक धर्म असेल, कोणाला अडचण असेल तर तो हा जो तोडगा तो नाही करू शकणार. तर नक्कीच तुम्ही चिंता करू नका, तुम्ही कुठला पण गुरुवारी, उद्याच्या गुरुवारी नाही झालं तर त्याच्या पुढच्या गुरुवारी करा किंवा त्याच्या पुढच्या गुरुवारी करा, कुठलाही गुरुवारी हा तुम्ही उपाय किंवा तोडगा करू शकता. तर आता तोडगा काय करायचा आहे, तर उद्या गुरुवार सकाळी उठायचं आहे, सुचिरभूत व्हायचं आहे, आंघोळ वगैरे झाली, देवपूजा झाली की तुमचं जे काही इष्टदेवत आहेत, गुरु आहेत किंवा स्वामी समर्थ महाराज असतील त्यांच्यासमोर तुम्हाला धूपदीप लावून आसनावरती बसायचं आहे आणि तुम्हाला काय साहित्य घ्यायचं आहे सर्वप्रथम ते म्हणजेच काय, ते एक पिवळं वस्त्र घ्यायचं आहे. पिवळं वस्त्र घ्यायचं आहे, स्वच्छ धुतलेलं असावं, नवीन कोरं असावं, ते शिवता शिवत किंवा लागालाग झालेलं नसावं, स्वच्छ डाग सुद्धा लागलेला नसावा, स्वच्छ असावं, अक्षरशः नवीन कोरं असावं. ते पिवळं वस्त्र घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं केशर घ्यायचं आहे, लाल केशर घ्यायचं आहे आणि त्यातल्या त्यात त्याच्यामध्ये थोडंसं अर्धा ग्राम सोनं किंवा दोन मणी जरी सोन्याचे असतील तरीही चालतील, काही चालेल त्याच्यामध्ये. आणि त्यात एक हळकुंड, अख्खी पूर्ण हळकुंड जी आहे जी दुभंगलेली नसावी, चिरलेली नसावी, तुटलेली नसावी, पूर्ण अख्खी हळकुंड त्याच्यामध्ये तुम्हाला ती ठेवायची आहे. परत एकदा सांगते तुम्हाला काय घ्यायचं आहे, एक पिवळं वस्त्र घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला एक हळकुंड, त्याच्यामध्ये अर्धा ग्राम सोनं किंवा छोटासा मणी असेल तरी चालेल आणि एक हळ केशर एक घ्यायचं आहे. ते केशर त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं ते ठेवायचं आहे साहित्य. त्याची पंचोपचार पूजा करायची आहे, म्हणजेच काय हळद, कुंकू, फूल, अक्षदा, धूपदीप दाखवायचा आहे. त्याची पोटली बांधायची आहे, गाठ मारून घ्यायची ती पूर्ण त्या पोटलीची. आणि तुम्हाला जे काही तुम्ही इष्टदेवतेसमोर बसला आहात, तुमच्या गुरूंच्या समोर बसला आहात, त्यांना तुम्हाला संकटातून या मुक्त होण्यासाठी प्रार्थना करायची आहे, विवंचना करायची आहे, विनंती करायची आहे की नक्कीच स्वा म्हणजे जे काही गुरु आहेत किंवा स्वामी समर्थ महाराज, मी आज जो हा उपाय करते आहे, तोडगा करते आहे, या तोडग्यातून नक्कीच मला अनुभव यावा, मला प्रचिती यावी, मला फळ प्राप्ती व्हावी की जेणेकरून माझ्यावरती जो काही प्रसंग येतो आहे वारंवार सोनं गहाण ठेवण्याचा किंवा मोडण्याची माझ्यावरती वारंवार वेळ येत आहे ती माझ्यावरती यापुढे कधीच येऊ नये, हा प्रसंग माझ्यावरती कधीच येऊ नये, हे संकट माझ्यावरती कधीच येऊ नये, यासाठी नक्कीच मला या संकटातून मुक्त करा आणि माझं जे काही स्त्रीधन आहे किंवा जे काही आमचं सोनं नाणं आहे ते घरामध्ये टिकावं, कायमस्वरूपी टिकावं आणि त्यात उत्तरोत्तर वाढच होत जावी अशी तुम्हाला विनंती करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं, तो जो तोडगा आहे तो तिथे समोरच ठेवायचा आहे किंवा हातावरती पण घेऊ शकतो उजव्या हातामध्ये, आणि तुम्हाला त्याच्यावरती एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांची करायची आहे. कुठलाही तोडगा, कुठलाही उपाय करताना आधी त्याच्यावरती कुठलं तरी मंत्र स्तोत्रांचं हे वाचन झालंच पाहिजे, तरच तो प्रभावी ठरतो. त्याच्यामुळे आवर्जून त्याच्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांची करायची आहे. त्यानंतरचा जो तोडगा आहे तो तोडगा तुम्हाला काय करायचा आहे, जिथे तुमच्या घरामध्ये तिजोरी असेल, कपाटामध्ये तिजोरी असेल किंवा जिथे तुम्ही पैसे ठेवता तिथे तो तोडगा तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. बस अशा प्रकारे तुम्हाला तो तोडगा करायचा आहे.
आणि प्रत्येक गुरुवारी तुम्ही तो बाहेर काढा किंवा रोज धूप दीप जरी दाखवला तुम्ही तिजोरी किंवा जिथे ठेवता तरीही चालेल, काही हरकत नाही. तर अशा प्रकारे हा साधा सोपा प्रभावी तोडगा आहे जो प्रत्येकाने करायला हवा, प्रत्येकाने करावा. ज्यांच्यावरती ही वेळ येते वारंवार सोनं मोडण्याची किंवा गहाण ठेवण्याची, आणि ही काही चांगली गोष्ट नाही आहे वारंवार सोनं मोडणं किंवा गहाण ठेवणं. एक प्रकारे तुमचा जो गुरुग्रह आहे, म्हणूनच सांगते की जो गुरुग्रह मजबूत करायचा असेल तर आपण गुरुवारी खूप बघा तोडगे करत असतो, प्रभावी तोडगे करतो, कारण की ज्यांचा गुरुग्रह मजबूत असेल त्यांच्या आयुष्यामध्ये सगळ्या चांगल्याच गोष्टी होतात, सुख समृद्धी आयु आरोग्य त्यांच्या आयुष्यामध्ये नांदत असतं, प्रत्येक कामामध्ये त्यांना यश मिळत असतं. म्हणून म्हणते की हा तोडगा नक्कीच आवर्जून गुरुवारीच करा, जेणेकरून तुमचं गुरुबळ पण स्ट्रॉंग होईल आणि नक्कीच तुमचा गुरुग्रह पण खराब होणार नाही. त्याच्यामुळे नक्कीच आवर्जून हा तोडगा करा. आणि त्यातल्या त्यात या तोडग्याच्या जोडीला अजून एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे प्रत्येकाने करायचीच आहे, ती म्हणजे आपण स्वामींची सेवेकरी आहोत, स्वामींची सेवा सोडायची नाही. कुठलाही समस्यांवरती ज्यावेळेस मी तोडगा उपाय सांगते तो डायरेक्ट उपाय तोडगा करण्याकडे तुम्ही जास्त कल किंवा महत्त्व देऊ नका. आधी महत्त्व द्या ते स्वामींच्या नित्य सेवेला, स्वामींच्या सेवेला, पंचमहायज्ञाला, ह्या दोन गोष्टी अगोदर करा. जी व्यक्ती रोज नित्यनियमाने खंड न पडता रोज स्वामींची नित्य सेवा करते, पंचमहायज्ञ करते, मी खरंच सांगते त्यानंतर जर तुम्ही हे उपाय तोडगे केले तर लवकरात लवकर तुम्हाला त्याची फलश्रुती, फळप्राप्ती होऊ शकते आणि होणारच, शंभर टक्के होणारच, याची तुम्हाला शाश्वती मी तुम्हाला देते. कारण की डायरेक्ट जर तुम्ही तोडगे करायला घेताल आणि जर तुम्ही स्वामींची सेवाच करत नाही आहे, पंचमहायज्ञच करत नाही, तर तुम्हाला त्याचं फळप्राप्ती लवकर होणार नाही. मग तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगताल की ताई मला अनुभव नाही आला या सेवेचा, या अनुभवाचा म्हणजे अनुभव नाही आला, तर नक्कीच सांगते, आधीच क्लिअर करते की आधी नित्यसेवेला महत्त्व द्या, पंचमहायज्ञाला महत्त्व द्या, त्यानंतर सगळे तोडगे आणि उपाय करायला महत्त्व द्या. चला तर इथेच व्हिडिओ थांबवते, नाही तर व्हिडिओ खूप मोठा होईल. चला तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, भेटूया अशा चांगल्या व्हिडिओमध्ये पुढच्या एका. श्री स्वामी समर्थ.